नमस्कार. मागच्या दोन दिवसापासून प्रणव भाऊ आणि मी चाकूरकर साहेबांसोबत कोणत्या रीतीने आपल्याला परमिशन घेऊन आपला मोर्चा हा चांगल्या पद्धतीने करता येईल आणि आपल्या मागण्या जेणेकरून पूर्ण होईल याच्यासाठी धावपळ करत आहोत. आजचा दिवस हा चांगला राहिला. मोर्चाचा पहिला दिवस होता आणि पहिला दिवस असल्या कारणाने जे काही आम्ही प्रोटोकॉल्स होते त्या सगळ्या प्रोटोकॉल्सला फॉलो करून आम्ही सगळ्या गोष्टींसाठी इथे तत्पर होतो. पण एक गोष्ट त्याच्यामध्ये खंत भासली की यार आम्ही जे शंभर लोक आज उपस्थित होतो किंवा प्रणव भाऊ हे सहा दिवसापासून धावत आहे, मी मागच्या दोन दिवसापासून धावत आहोत, तर आम्हीच बेरोजगार नाहीये किंवा आम्हीच गरीब घरचे नाही आहोत की आम्हाला पैशाची गरज आहे आणि आम्ही सुद्धा उपाशी राहत नाहीये. आमच्याकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल्स आहे. पण तुम्हाला स्वतः माहित आहे आजच्या काळामध्ये शासकीय नोकऱ्या घेणे किंवा कंत्राटी नोकऱ्या घेणे, आता आपली मागणी सध्या तेच आहे, प्रथम फर्स्ट प्रायोरिटी आहे की कंत्राटीमध्ये आपण कोणत्या पद्धतीनं स- सरकारी आस्थापनेमध्ये आपण एंटर करू शकतो आणि ती गोष्ट आपण करण्यासाठी मेजॉरिटी हवी आहे. आज मंगल प्रभात लोढा साहेबांसोबत आपलं बोलणं झालं, शिष्टमंडळ गेलो होतं, आम्ही पण होतो त्याच्यामध्ये. पण जर आपली मेजॉरिटी आज दहा हजाराच्या जवळपास राहिली असती, पाच हजाराच्या जवळपास राहिली असती, स्वतः मंत्री आपल्याकडे आले असते. आणि ही गोष्ट तुम्हाला स्वतः कळायला पाहिजे. कंटिन्यू आता चार दिवस पुन्हा मोर्चा आहे, मोर्चा बेमुदत मोर्चा आहे, साखळीसारखा मोर्चा चालणार आहे.
ते म्हणतात
प्रणव भाऊ नागपूरला तत्पर आहे, साईराज सुद्धा आतमध्ये तत्पर आहे आणि मी सुद्धा तत्पर आहे.
आतमध्ये तत्पर आतमध्ये आहेत.
तर तुम्ही रोज जर येऊ शकले तर माझी विनंती आहे की रोज जर येऊ शकले ना तुम्ही तर चार दिवस रोज येणं जाणं करू शकता.
तर चार दिवस
दुसरी गोष्ट म्हणायची मला असं आहे की आपण लोक दुसऱ्यांचा विचार करत आहोत जिथे आपण काम करत आहोत. आज माझा अनुभव सांगतो मी, शिक्षकांच्या टीईटी रद्द करण्याबाबत जो मोर्चा होता, माझ्या स्वतःच्या ओळखीचे, मी शिक्षण विभागामध्ये काम करतो, माझ्या स्वतःच्या ओळखीचे पन्नास टीचर्स मला तिथे त्या मोर्चामध्ये भेटले आणि माझं चांगल्या पद्धतीनं बोलणं झालं. तर आपल्याला स्वतःच्या हक्कासाठी लढणं म्हणजे इतकं अवघड का जात आहे मला हे कळत नाहीये. आणि तुम्हाला जर वाटत असेल की नाही आपल्याला काही करायचंच नाहीये तर तुम्ही क्लिअर शब्दामध्ये या व्हिडिओचा टाकल्यानंतर तुम्ही डायरेक्ट सांगू शकता की सर आम्हाला काही गरज नाही आहे, आम्हीही तुमच्यासाठी धावणे बंद करतो, आमच्या स्वतःतल्या खिशातले पैसे खर्च होते, पैशाचा तो विषय नाही आहे, पण एक माणुसकी किंवा एक जो प्लॅटफॉर्म अवेलेबल आहे आपल्याकडे, कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्याला शासकीय आस्थापनेमध्ये एंटर करता येईल किंवा कंत्राटी पद्धतीने राहता येईल याच्यासाठी हा जोम आहे.
मनावर.
तुम्हाला विनंती करतो मी, साईराज सुद्धा सोबत आहे, प्रणव भाऊ सोबत आहे, तुम्ही सगळे रोज इथे या आणि आपली उपस्थिती नोंदवा. रोज आपण मोर्चा नेणार आहोत, मोर्चाचे रूटही आम्ही प्रत्येक तालुक्याच्या ग्रुपवर फॉरवर्ड केलेले आहे, तर तुम्ही त्या पद्धतीने फॉलो करा. शक्यतो आज तुम्ही विचारू शकता, मी नरखेड तालुक्यातून बिलॉंग करतो, मी स्वतः कॉल करून माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना सांगितले की तुमचे लहान मुलं आहे किंवा घरी जायला वेळ होते, मी चार वाजता आणि साडेतीन वाजता त्यांच्या जवळ जाऊन बसलो स्वतः आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही घरी निघू शकता, पण त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही उद्या सुद्धा या.
तर जे लोक आलेले नव्हते त्यांनी थोडंसं सिरियसली घ्या, कारण असा चान्स पुन्हा येणार नाही. पुन्हा एक गोष्ट सांगायची आहे, आमच्या तिघांच्या मिळून आम्ही आज डिस्कशन केलं नागपूर जिल्ह्याबद्दल की हा आपला शेवटचा मोर्चा आहे. याच्यानंतर कधीही आम्ही ग्रुपवर कोणाला मेसेज करणार नाही की आपल्याला या मोर्चामध्ये जायचं आहे किंवा त्या मोर्चामध्ये जायचं आहे.
आपली आपली सांगून घ्यायचं, भविष्य पाहून घ्यायचं मग.
हा, मग हा मोर्चा संपल्यानंतर तुम्ही तुमचा प्लॅटफॉर्म जो काही आहे, ज्या कोणत्या आस्थापनेमध्ये तुम्हाला ठेवणार आहे, नाही ठेवणार आहे, त्या गोष्टी तुम्ही करू शकता. पण शेवटच्या वेळेस हा लास्ट मोर्चा आहे, चार दिवस पुढचे आहे. मी सुद्धा अपडाऊन करणार आहे उद्यापासून. तुम्ही रोज या आणि आपली उपस्थिती दर्शवा, जेणेकरून पुढच्या आयुष्यामध्ये कधी अशी तुम्हाला खंत भास भासायला नको की आपण आपल्याकडे प्लॅटफॉर्म होता पण आपण गेलो नाही. कारण एक म्हण आहे, ज्यांच्याकडे दात आहे त्यांच्याकडे चणे नाही आणि ज्यांच्याकडे चणे आहे त्यांच्याकडे दात नाही. समजले? तर आपल्याकडे प्लॅटफॉर्म अवेलेबल आहे. मी विनंती करतो तुम्हाला, तुम्ही सगळ्यांनी यावं. प्रणव भाऊ तुम्हाला थोडीशी माहिती देते, प्रणव भाऊ बोलते.
आज जे मोर्चा झालाय त्याच्यामध्ये कसं आहे की.